मॅडम मी मध्ये बसलेलो होतो आणि ती विधी करून घ्या म्हणल्या म्हणजे विटंबा विटंबाना तर मी, मी आणि माझे चालू त्यांना म्हणलं हे फोन धरा विष्णू चाट्याचा फोन फोंधार चालू आहे फोन करा आमच्या समोर आणि ते कुठेही पकडा त्याच्यानंतर पस्तीस दिवसांना आज त्यांची माझी टाकीवर भेट झाली घरी मी सांगतो तुम्हाला म्हणजे ही सत्यता आहे ह्या गोष्टीतली संवेदनशील आहे म्हणजे काय माझा पण गळा बोटा संवेदनशील आहे अशा सगळ्या आरोपीला आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतो मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं आम्ही पुरावेत आता भाऊ आम्ही पुरावे येतो आमच्याकडे मी सांगलेले अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबर पर्यंत कुठलेही तुम्हाला सांगतो ज्या त्यावेळेस एकही केस झाली नाही त्याच्यातले दोन आरोपी ते पुढं कुठंच आलेले आहेत मग एकोणतीस हजार झालेली केस जर तिथंच केली असती हे आरोपी पुढे आले असते का त्यांच्या केसेस गेले माझा भाऊ त्यांनी मारून टाकल्यावर माझ्या केसेस घेतल्या सगळ्या माझ्या गावात ह्यांच्या घेतल्या पळून चिक्कीच्या घेतल्या म्हणजे चुकीचं वापरात तुम्ही आता काही एकदम संवेदनशीलपणे एकदम शांतते विनतेनं विनम्रपणे आपण म्हणतोय माझ्या भावाला न्याय द्या तुम्ही आता सांत्वन करताय तुमचं तेच म्हणणे ते दिलं सोडून दुसरीकडेच घुसले मी स्पष्ट सांगतो आता पण प्रसारमाध्यमांना मी माझ्या भावाच्या न्यायासाठी इथे बसलेलो आहे माझ्या भावाला जोपर्यंत न्याय भेटत नाही जोपर्यंत सगळे आरोप फासाव जात नाहीत तोपर्यंत मी कुठेही थांबणार नाही आणि मी मुख्यमंत्री साहेबांना पण एक विनंती करतो की मी तिथेही बोललोय त्यांना तेच बोलतो माझा पूर्ण विश्वास आहे फक्त माझा विश्वासघात करू नका मी तुमच्या विश्वासात संप म्हणजे तुमचा विश्वास तुम्ही दिलेले शब्द आहेत वार तो दे, दे, दे ते वारंवार बोलून दाखवतोय की मुख्यमंत्री साहेबांनी मला शब्द दिलाय अजून एक सांगतो शेवटचा गँगमधला माणूस संपेपर्यंत देईपर्यंत आपण थांबणार नाहीत असं मुख्यमंत्री साहेब म्हणलेले आहेत त्यावर आम्ही पण समाधान व्यक्त केलं ते प्रसारमाध्यमांना सांगितलं तसंच त्यांनी जे ह्यात आरोपी आहेत सगळे त्या आरोपींना लवकरात लवकर से सह आरोपीकडून ज्यांनी कोणीस्थान केले जे संघटित गुन्हेगारीचा हा सगळा प्रकार हे पाण्यामुळे खोतून सगळं पुढा सगळं टाकून द्या कुठेतरी यांना फाश्या द्या आणि महाराष्ट्राला एक उदाहरण द्या की ह्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीला फारा दिला जात नाही आणि अन्यायाविरुद्ध न्याय दिला जातो या क्षणी एवढच बोलून कशासाठी न्याय मागणी चैन पडली असेल का मला दादावर प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांनी एनसी दाखल केल्या किंवा तुमच्या नाही दादा मला बोलू द्या तुम्ही न्याय मागताना त्या माणसावर केस करतात तर अन्य मागण्यावर तुम्हाला आम्हाला आंदोलन करावं लागतंय हे कुठेतरी गांभीर्याने घेण्यासारखं आपल्याला <laughs> परवा दिवशी तीन दिवसापूर्वी वैभवणीनं सोशल मीडियावर पोस्ट केली की आम्हाला माहिती कळवा त्याच्यानंतर तिसऱ्या दिवशी ज्यावेळेस मी रात्री बोललो त्यावेळेस सगळे अलर्ट झाले सगळे आले मग विचारायला आम्हाला ते जाऊ द्या ते बाय आपण चेतना की मॅडम मी मध्ये बसलेलो होतो आणि ती विधी करून घ्या म्हणजे तर मी आणि माझं चढू त्यांना म्हणलं हे फोन धरा विष्णू चाटेचा फोन चालू आहे फोन करा आमच्या समोर आणि ते कुठेही बघा त्याला पकडा त्याच्यानंतर पस्तीस त्यांची माझी टाकीवर भेट झाली वर मी सांगतो तुम्हाला म्हणजे ही सत्य नाही ह्या गोष्टीतली बर मी एवढं मोठं डोंगर दुःख गावावर पडले माझ्यावर पडले मी पहिल्या दिवशीपासूनच सगळ्या ऑफिसला फिरायला पाहिजे का भाऊ नाही मी फिरू का पहिल्या दिवशीपासूनच बघू काय काय झालंय ते विधी करत नाही काय नाही काय नाही सगळं तिथे जाऊन बसतो सगळ्यांना विचारतो माझं काय झालं माझ्या भावाला कधी नाही भेटत मी तुमच्या सगळ्याच्या समोर सांगतो गांभीर्यपूर्वक सांगतो माझ्या भावाला न्याय भेटल्याशिवाय मी अजिबात मागे सरकार नाही म्हणजे हा न्याय एक तर अन्याय झालाय हे कुठेतरी मायनुभूमी सांगते माझं डेगून की, की।, की तेव्हा एक की काहीतरी तरी वाटण वा त्या आशुरीवर तिला मारलं आमचा दोष काय कशाने न्याय मागतो मी काय दोष आहे आमचा भाऊ एकही केस आमच्या दोघांवर कुठली नाही आणि आम्ही आम्ही पण आयुष्यात कुणावर केली नाही हा आणि त्या माणसांना न्याय मागताना सगळ्या राज्याला तुम्हाला न्याय मागावं लागत असत हे वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्या लोकांना टॉर्च करते अठरा पकड्या जातीचे लोक आहेत ना दादा असं कोणच नाही की एखादा माणूस ह्याचा येतोय ये आपल्याला सातवून करतोय खूप मोठ्या प्रमाणात हा अन्याय झालेला आहे गांभीर्य गांभीर्यपूर्वक जे घेतलं नाही तर आमच्या कुटुंबाला जे काही करीत त्याला जिम्मेदार सर्वस्वी हे लोक असतील आणि मी कुठलीही गोष्ट सांगून करणार नाही काय तर मला कुठलंही नाटक करायचं नाही काय असते की त्यांनी गांभीर्याने घेवा घेण्यामुळे मला कुठेतरी अर्ज द्यावा मला निवेदन देता दे आलं असतं ना मी निवेदन नाही दिलं मला पत्रकार म्हणतो म्हणले की तुमचं निवेदन आहे काय निवेदन कशात देऊ न्याय मारण्यासाठी मला ज्या ज्या परिस्थितीमधून जावं लागेल त्याच्यासाठी मी तयार आहे मला न्याय पाहिजे सगळ्या राज्यातल्या लोकांनी सांगितलं की खूप संवेदनशील पोरगे पण त्याचा अन्न घेऊन आता ना तुम्ही मला पण जीव आहे माझं रक्त आहे माझा आहे तुम्ही पंचप्रुषीनं बघितलं आहे एक मिनिट त्याच्याशिवाय जात नव्हता सगळ्या कुटुंबाचा जीव सगळ्यात जास्त त्याच्यावर होता तो आज माझा भाऊ नाहीये तर मग त्याचं सहनशील माझं मला प्रसिद्धी देऊ नका ना मी संवेदनशील आहे त्याची तुम्ही काळजीपूर्वक विचार करा ना संवेदनशील आहे म्हणजे काय माझा पण गळा गोटा संवेदनशील आहे सगळ्या आरोपीला आम्ही पहिल्या दिवशीपासून सांगतो मुख्यमंत्री साहेबांना पण सांगितलं आम्ही पुरावेत आहोत एक भाऊ आम्ही पुरावे देत होतो आमच्याकडे मी सांगलेलो अठ्ठावीस मे पासूनची घटना बारा ऑगस्ट म्हणजे बारा डिसेंबर पर्यंत कुठलेही तुम्हाला सांगतो ज्या ती त्यावेळेस एकही केस झाली नाही